न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा महाराष्ट्र शासनामार्फत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईच्या वतीनं बांधकाम मजुरांच्या साठी घरगुती साहित्य वाटपात गोंदी शहादा तालुक्यात बांधकाम कामगारांसाठीच्या घरगुती भांडे व साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात प्रचंड अनागोंदी व लाभार्थ्यांचा प्रचंड हाल होत असल्याच्या तक्रारी असून शासनाचं या गोष्टींकडे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत या अनुषंगानं इन्कलाब फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्या जागी जाऊन लाभार्थ्यांशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या या ठिकाणी महिलांची गर्दी असून कोणत्याच सुविधा नसल्यानं महिलांचे प्रचंड हाल होत आहेत तसेच लाभार्थ्यांचे सरसकट फॉर्म भरून नोंदणी केल्यामुळं खरे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार आहेत यासाठी जबाबदार कोण अशी विचारणा होत आहे तरी शासनानं या प्रकारची चौकशी करावी अशी मागणी जनतेमधून होती आहे आम्ही कला फाउंडेशनचे सदस्य आहे काल आम्हाला एकाचा कॉल आला की ह्या ठिकाणी खूप साऱ्या महिला या कित्येक दिवसापासून रोज सकाळी सहा सात वाजेपासून येतात तर सायंकाळी सहा सात वाजेपर्यंत लाईट घ्यावी लागतात योजनेचे काहीतरी भांडे वाटत इथं होत आहेत त्यामुळे या सगळ्या खेड्यावरून बायका इथं जमा होत आहेत तर यांना इथे लंबीची पण सोय नाही आहे पाण्याची पण सोय नाही तर त्यांची हाल होत आहेत तर इन्फला फाउंडेशनच्या वतीने तुम्ही काही करू शकता का असा आम्हाला कॉल होता तर आमचे काही सदस्य आम्ही इथं सर्वे करायला आलो आहे आणि सर्वे केल्यानंतर कळलं की या सगळ्याच बायका खेड्यावरून सहा सहा वाजेपर्यंत येतात आणि सायंकाळी सहापर्यंत यांचा नंबर जर लागला नाही तर काही बायका इथंच झोपतात आणि रात्री पण त्यांना लखवीचा पण इथं सोय नाही आहे आणि पाण्याची पण व्यवस्था नाही आहे तर इंकला फाउंडेशनच्या वतीने आम्ही गव्हर्नमेंटला म्हणा किंवा इथल्या प्रशासनाला एकच नियोजन करू इच्छितो की यांच्यासाठी जर लघवीचं पोर्टेबल इथं उपस्थित केलं तर त्यांची सोय पण होईल आणि पाण्याची पण व्यवस्था केली तर एवढ्या वेळ जे इतक्या लांबून येत आहेत तर त्यांना ती सोय पण होईल धन्यवाद महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा